मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीतील दोन जणांना चोरीच्या मोटरसायकलিসহ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घेतले ताब्यात धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या मोटारसायकल चोयांचा सूत्र धरून स्थानिक गुन्हे शाखेने एका मोठ्या कारवाईत दोन आरोपींना अटक करू 20 चोरीच्या मोटरसायकल जप्त केल्या आहेत ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने केली आहे पोलीस अधीक्षक धुळे यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांनी या प्रकरणी सखोल तपास सुरू केला होता पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पंकज सुभाष नलावडे आणि सुरज तानाजी गवळे या दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे सखोल चौकशी केल्यानंतर दोघांनी मोटार चोरी केल्याची कबुली दिली आहे ते मास्टर चाबीचा वापर करून तोंडाला मास्क लावून स्वतःची ओळख लपवून स्वामी नारायण मंदिर परिसर देवपूर स्टेडियम गरुड कॉम्प्लेक्स व भागातील विविध ठिकाणाहून चोरत असतात चोरी केलेल्या मोटारसायकल नंतर विक्री करण्यासाठी राहते घरी व पांझरा नदी किनारी नकाणे रोड परिसरात काटेरी झुडुपात लपवून ठेवलेले होते पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण वीस मोटारसायकल जप्त केल्या आहेत यापैकी पाच मोटारसायकल धुळे शहर पोलीस ठाणे चार देवपूर पोलीस ठाणे दोन पश्चिम देवपूर पोलीस ठाणे एक मोटारसायकल धुळे तालुका पोलीस ठाणे व एक मोटारसायकल छावणी पोलीस ठाणे तालुका मालेगाव येथे दाखल गुन्ह्यांतील आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक धुळे धुळे शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये मोटर व्हेकलचे वाढल्या होत्या त्या अनुषंगाने एन सी बीच्या संपूर्ण टीमला आपण एक टार्गेट दिलं होतं श्रीराम पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने एक धुळे शहरमध्ये गुन्हा नंबर दोनशे पासष्ट ऑफिक तेवीस हा दाखल झाला होता त्या अनुषंगाने आपण दोन आरोपींना ताब्यात घेतला असता त्यांचे नाव आहे पंकज सुभाष नलावडे हा राहणार आहे देवपूर आणि सूरज तानाजी गवळी साई नग साईबाबा नगर देऊ त्या दोघांना ताब्यात घेतला असता इकडनं एकूण आपण वीस मोटरसायकल आज हस्तगत केलेले आहेत त्याच्यामध्ये एकूण तेरा ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे सातचा आपण आता बॅराबोर्ट्स काढत आहोत आणि याच्यामधला जो पंकज सुभाष नलावडे आहे याच्यावर पूर्वीचे देखील पश्चिम जयपूरला दोन गुन्हे चोरीचे दाखल आहेत त्याच्यामुळे अजून मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये मोटरसायकल हस्तगत होण्याचे चान्सेस आहेत